एम.आय.डी.सी. येथील खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी जेरबंद तसेच जबरी चोरी गुन्हा उघड. माननीय पोलीस अधीक्षक सांगली संदीप घुगे यांनी सदर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून घटनास्थळी भेट देऊन उघडकीस आणून आरोपींना ताब्यात घेण्याबाबत आदेशित केले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी गुन्ह्याच्या ठिकाणी भेट देऊन खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्याबाबत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व पोह सागर लवटे, संदीप गुरव, नागेश खरात, संदीप नलावडे यांचे एक पथक तयार केले. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांच्या पथकामधील पोहक सागर लवटे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदरचा खून हा बीड जिल्ह्यातील मयताच्या ओळखीच्या रेकॉर्डवरील आरोपींनी केला आहे व सदर आरोपी हे बीड येथील अंबेजोगाई येथे असल्याची बातमी मिळाली. नमूद पथकाने तेथील पोलिसांची मदत घेऊन आरोपींचा बीड व लातूर जिल्ह्यात शोध घेतला, परंतु आरोपी तपास पथकास गुंगारा देत होते. पोलीस पथकाने 4 दिवस थांबून गोपनीय तांत्रिक माहिती व बातमीदारांमार्फत आरोपींचा शोध चालू ठेवला. दरम्यानच्या काळात आरोपीबाबत गोपनीय बातमी मिळाली की यातील एक आरोपी हा बीड अंबेजोगाई येथील यशवंतराव चौक येथे आला आहे. बातमीप्रमाणे पथक हे आंबेजोगाई येथील वरील ठिकाणी जाऊन सापळा लावून थांबले असता सदर आरोपी हा चौकात संशयितरित्या थांबलेला दिसला. लागलीच वरील बातमीप्रमाणे खात्री झाल्याने त्यास सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व पथकाने पळून जाण्याची संधी न देता शिताफीने ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव गाव विचारतात आणि त्याचे नाव रितेश वसंत चव्हाण, वय वर्ष 20, राहणार वैदूवस्ती, विलासनगर, लातूर, सध्या राहणार आंबेजोगाई, जिल्हा बीड असे सांगितले. सदर आरोपी पुढील तपास कामी एम.आय.डी.सी. कुपवाड पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आले असून पुढील तपास एम.आय.डी.सी. कुपवाड पोलीस ठाणे करीत आहेत.